नाश्त्याला रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळलात तर बनवा हा झटपट तयार होणारा फक्त 10 मिनिटात मेदूवडा. खूप म्हणजे खूप सोपा आहे बनवायला. यात आपल्याला डाळ भिजू घालायचं टेन्शन नाही, वाटायचं देखील टेन्शन नाही. अगदी झटपट म्हणजे हा 10च मिनिटात तयार होतो. हा आपण रव्यापासून बनवणार आहोत. तसेच या मेदूवड्यासोबत आज आपण आंबट गोड सांबरची रेसिपी देखील बघणार आहोत. हे सांबर खूप म्हणजे खूप छान लागतं या मेदूवड्यासोबत. तर लगेच हा 10 मिनिटात तयार होणारा मेदूवडा आणि त्यासोबतचं सांबर कसं बनवायचं हे आपण पाहूया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तसेच बाजूच्या घंटीवर दाबून ऑल बटनवरती देखील दाबा, त्यामुळे माझ्या येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमची कुठलीही रेसिपी मिस नाही होणार. तर लगेच हा मेदूवडा आणि सांबर कसं बनवायचं हे आपण पाहूया. तर सर्वात अगोदर आता आपल्याला मेदूवडा बनवण्यासाठी 1 कप रवा घ्यायचा आहे. रवा जाड बारीक कुठलाही घेऊ शकता. मेजरमेंट घेण्यासाठी कुठलीही एखादी वाटी किंवा कप सेट करायचा आहे. आता हा रवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आपण 1 कप रवा घेतला आहे, त्यासाठी आपल्याला 1.25 कप ते 1.5 कप पाणी घालायचं आहे. तसेच आता मेदूवडा छान खुसखुशीत व्हावा यासाठी यात 1 चमचा तेल घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तोवर लगेच याला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. लगेच आता आपण जो रवा घेतलेला आहे तो रवा आपल्याला यात घालायचा आहे आणि हे लवकर लवकर मिक्स करायचं आहे. यात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत. गुठळ्या झाल्या तर ते आपल्याला फोडून घ्यायचे आहे. सर्व रवा घातलेला आहे मी आणि हा व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. यात मला जर असं पाणी कमी वाटत होतं त्यामुळे मी यात कोमट पाणी घातलेलं आहे 1/4 कप आणि परत हे व्यवस्थित मिक्स करून घेते. कधी कधी रव्यावर डिपेंड असतं, म्हणजे काही रवा जास्त पाणी शोषून घेतो तर काही कमी, त्यामुळे पाणी टाकताना थोडं एक्स्ट्रा टाका. पाणी उकळल्याच्या नंतर थोडंसं पाणी काढून ठेवा आणि लागलंच तर मग नंतर तेच पाणी यात घालायचं आहे. हे मिश्रण आता कोरडं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. तर लगेच यावरती झाकण ठेवायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि हे आपल्याला असंच ठेवायचं आहे 5 मिनिटासाठी. तोवर लगेच आपण सांबर बनवून घेऊयात. सांबर बनवण्यासाठी तूर डाळ मी अगोदरच शिजवून घेतलेली होती, वेळ वाचावा यासाठी. आपण ज्या वाटीने रवा घेतला आहे त्या वाटीने मी अर्धे वाटी तूर डाळ आणि 2 टोमॅटो घालून ही छान शिजवून घेतलेली आहे. ही आता आपल्याला अशी हटवून घ्यायची आहे, म्हणजे छान एकजीव होईल आणि मग सांबरही छान मिळून येईल यासाठी अशा प्रकारे. तर लगेच आता आपण सांबर बनवून घेऊयात. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे, यात आपल्याला 1.5 पळी तेल घालायचं आहे, टेबलस्पूनने 3 ते 4 टेबलस्पून. आता तेल छान गरम झाले की लगेच आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की लगेच अर्धा चमचा जिरे यात घालायचे आहे. जिरेही छान तळले गेले की लगेच आपल्याला 2 हिरव्या मिरच्या कट करून घालायच्या आहे, यामुळे सांबर छान चवदार होतं. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा असा पातळ पातळ काप करून यात घालायचा आहे. तसेच 9 ते 10 कढीपत्त्याची पानं आपल्याला यात घालायची आहे आणि या सर्व जिन्नस आता छान परतवून घ्यायचे आहे.
कांदा असा हलकासा सॉफ्ट झाला की लगेच आपल्याला यात अर्धा चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे. ही देखील कांद्यासोबत छान परतवून घ्यायची आहे. त्यानंतर लगेच 1/4 चमचा हळद आपल्याला यात घालायची आहे. डाळ शिजवताना देखील हळद घातलेली असते, त्यामुळे हळद थोडीशी कमी घालायची आहे. 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तसेच लगेच यात शेवग्याच्या शेंगा आपल्याला यात घालायच्या आहे, यामुळे सांबारला छान टेस्ट येते. तसेच तुम्ही थोडासा लाल भोपळा देखील घालू शकता, एखादा बटाटा देखील घालू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर सांबारला छान कलर येण्यासाठी यात मी 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातले आणि अर्धा चमचा धने पावडर घातलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले व्यवस्थित परतले गेले की लगेच आपल्याला यात शिजवलेली डाळ घालायची आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला सांबार कितपत घट्ट पातळ हवं आहे त्यानुसार पुन्हा यात थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घालताना आपल्याला थोडंसं पाणी एक्स्ट्रा घालायचं आहे, कारण आपण यात शेवग्याच्या शेंगा घातलेल्या आहे, तर शेवग्याच्या शेंगा शिजायला थोडासा वेळ लागतो आणि मग सांबार आटतं, त्यामुळे चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता याला छान उकळी आणून घ्यायची आहे. याला छान उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. तर आता आपल्याला यात 4 ते 5 आमसूल घालायचे आहे, 1 चमचाभर गूळ घालायचा आहे. आमसूल आणि गुळामुळे छान आंबट गोड टेस्ट येते सांबारला. तसेच अर्धा चमचा कसुरी मेथी घालायची आहे आणि 1 ते 2 चमचे बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि सांबार आता ह्या शेवगा शिजेपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. आता सांबार उकळेस्तोवर शिजेस्तोवर आपण मेदूवड्याकडे वळूयात. तर हे मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. हे मी आता एका ताटात काढून घेते. मिश्रण एकदम थंड झालेलं नाही आहे, थोडंसं कोमट आहे. याला आता आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. थोडंसं म्हणजे हाताला चटके वगैरे बसत असेल तर थोडंसं थंड करून घ्या, त्यानंतर याला मऊ करून घ्या. यात आता आपल्याला 1 चमचा बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. 3 ते 4 कढीपत्त्याची पानं कट करून घ्यायची आहे आणि ते घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे आणि 1 चमचा बारीक कट केलेली हिरवी मिरची घालायची आहे. या सर्व जिन्नसमुळे मेदूवड्याला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर 1/4 कप दही घालायचं आहे. दही जास्त आंबट नसावं. आणि आता हे आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता जरी सुरुवातीला हे थोडंसं पातळ वाटत असलं तरीही आपण हे जसं जसं मळत जाऊ आणि हे मिश्रण जसं जसं थंड होत जाईल तसं तसं हे कोरडं होतं आणि व्यवस्थित छान मळल्या जातं. तुम्ही पाहू शकाल मगाशी हे एकदम ओलं ओलं वाटत होतं, आता छान कोरडं झालेलं आहे आणि याचा छान गोळा बनला आहे, तुम्ही पाहू शकाल.
आपण हे जेवढं व्यवस्थित मळू तेवढे आपले मेदूवडे छान होतात. त्यामुळे मिश्रण मळताना थोडीशी घाई गडबड करायची नाही आहे. ते आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे, मऊ करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यावरती अर्धा चमचा फक्त तेल घालायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण ताटाला आणि हाताला चिटकू नये यासाठी. आणि परत थोडंसं मळून घ्यायचं आहे. असं मळून घेतलं की लगेच आपल्याला याचे मेदूवडे बनवायचे आहे. आता लगेच आपल्याला थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे, त्याला गोल करून घ्यायचं आहे, मऊ करून घ्यायचं आहे आणि थोडंसं चपटं करून त्याला असं होल करायचं आहे. आपला मेदूवडा तयार आहे. अजून एक बनवून दाखवते मी तुम्हाला. परत थोडंसं मिश्रण घेऊन मी त्याला मऊ करून घेतले आणि त्याला थोडंसं चपटं करून त्याला होल करून घेतलेलं आहे अशा प्रकारे. आता राहिलेले सर्व मेदूवडे मी अशाच प्रकारे बनवून घेते. त्यानंतर आपण ते तळून घेऊया. सर्व मेदूवडे मी तयार करून घेतलेले आहे आणि मेदूवडे तयार करेपर्यंत आपलं सांबार देखील छान तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकाल यातल्या शेंगा देखील व्यवस्थित छान शिजलेल्या आहे आणि खूप छान कलर आलेला आहे सांबारला. तर लगेच गॅस बंद करते मी आणि सांबार साईडला उतरवून ठेवते. लगेच आता आपण मेदूवडे तळून घेऊयात. त्यासाठी तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झालं की मगच मेदूवडे यात सोडायचे आहे. कढईत जेवढे मावतील तेवढे वडे आपल्याला यात सोडायचे आहे, जास्तही सोडायचे नाही आहे, नाहीतर मग हे व्यवस्थित तळले जाणार नाही, व्यवस्थित फुगणार नाही. तसेच लगेच आपल्याला याची साईड चेंज करायची नाही आहे. थोडेसे तेल उडवत उडवत हे छान तळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर थोडेसे तळले गेले की मग याची साईड चेंज करायची आहे. तसेच आपल्याला हे जास्त हाय फ्लेमवरती देखील तळायचे नाही आहे. आपल्याला मीडियम फ्लेमच्या थोडीशी खालची म्हणजेच कमी फ्लेमवरती आपल्याला हे तळायचे आहे, जेणेकरून हे छान आतपर्यंत तळले जातील आणि आत कच्चे राहणार नाहीत. तसेच हे थोडेसे तळले गेले की आपल्याला याच्या बार बार साईड चेंज करायचे आहे, जेणेकरून हे सर्व बाजूंनी व्यवस्थित तळले जातील. आणि हे आता आलटवून पालटवून आपल्याला छान तळून घ्यायचे आहे सोनेरी कलरचे होईस्तोवर. हे मेदूवडे बिलकुलच असं वाटत नाही आहे की हे आपण उडीदाच्या डाळीपासून बनवलेले नाही आहेत म्हणून, सेम त्याच वड्यासारखे दिसत आहे. हे व्यवस्थित छान तळले गेलेले आहे, खूप छान सुरेख कलर आलेला आहे. तर हे मी काढून घेते. यातलं तेल आपल्याला निथळवून घ्यायचं आहे. काही सेकंदातच तुम्ही पाहू शकाल लगेच हे कोरडे झालेले आहेत, बिलकुल तेलकट झालेले नाही आहेत. हे मी आता काढून घेते आणि लगेच तेलात दुसरी बॅच ॲड करते. आता ही दुसरी बॅच देखील आपल्याला पहिल्यासारखीच कमी गॅसवरती साईड चेंज करत करत व्यवस्थित छान तळून घ्यायचे आहे. सर्व मेदूवडे मी तळून घेतलेले आहे आणि खूप छान तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकाल कलर तर खूपच सुरेख आलेला आहे, सांबर देखील खूप छान तयार झालेला आहे. तसेच हे जेवढे दिसायला छान दिसतात ना, आता तसेच छान कुरकुरीत देखील झालेले आहेत, तुम्ही पाहू शकाल. कधी काही चटपटीत खाण्याची इच्छा झाली तर तुम्ही हे झटपट 10 मिनिटात तयार होणारे मेदूवडे बनवू शकता. याला जाळी तुम्ही पाहू शकाल किती सुरेख आलेले आहेत आणि चवीला तर अप्रतिम झालेले आहे ते. या आंबट गोड सांबरसोबत तर खूपच भन्नाट लागतात हे. तुम्हीही एकदा बनवून पहा, खूप आवडतील तुम्हाला. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. बाय.